नमस्कार, आज आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये उद्धव ठाकरे गटाचे मुंबईतील जी संभाव्य विधानसभेच्या उमेदवारांची यादी आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, पहिले आहेत समीर देसाई. या समीर देसाईंना गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी उमेदवारी दिली जाणार आहे. त्यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे वडाळा. या वडाळा विधानसभा मतदारसंघ संघामधून श्रद्धा जाधव यांचं नाव आघाडीवर आहे. या ठिकाणाहून या ठिकाणी श्रद्धा जाधव यांना या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे चारकोप विधानसभा मतदारसंघ. या चारकोप विधानसभा मतदारसंघातून नीरव बारोट यांना या ठिकाणी विधानसभेची उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कुर्ला विधानसभा मतदारसंघ. या कुर्ला विधानसभा मतदारसंघातून प्रवीणा मोरजकर यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे घाटकोपर विधानसभा मतदारसंघ. या घाटकोपर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी ठाकरे गटाचे निष्ठावान कार्यकर्ते सुरेश पाटील यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे आणि त्यांनाच या ठिकाणी घाटकोपर मधून विधानसभेचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे अणुशक्ती नगर. या अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते प्रमोद शिंदे यांना उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणजे मशाल या चिन्हावरती जे विधानसभेचं तिकीट आहे ते मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कलिना विधानसभा मतदारसंघ. या कलिना विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंचे विश्वसनीय संजय पोतनीस यांना या ठिकाणी विधानसभेचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर त्यानंतरचा विधानसभा विधानसभा मतदारसंघ आहे विक्रोळी विधानसभा मतदारसंघ. या विक्रोळी विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील राऊत यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे आणि यांनाच या ठिकाणी मशाल या चिन्हावरती उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं या ठिकाणी विधानसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईमधील या ठिकाणी पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे चेंबूर विधानसभा मतदारसंघ. या चेंबूर विधानसभा मतदारसंघामध्ये अनिल पाटणकर यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे आणि त्यांनाच त्या ठिकाणी चेंबूर विधानसभा मतदारसंघाचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे भांडूप विधानसभा मतदारसंघ. या भांडूप विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे रमेश कोरगावकर यांना या ठिकाणी भांडूप विधानसभेचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे भायखळा विधानसभा मतदारसंघ. या भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील उद्धव ठाकरे गटाचे रमाकांत रहाटे यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर येत आहे आणि या भायखळा विधानसभा मतदारसंघामध्ये रमाकांत रहाटे यांचं असणारं कार्य आणि त्यांचं असणारे नेतृत्व यांच्यामुळे रमाकांत रहाटे यांना या ठिकाणी भायखळा विधानसभेची संभाव्य उमेदवारी या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे चांदिवली विधानसभा मतदारसंघ. या चांदिवली विधानसभा मतदारसंघामध्ये ईश्वर तायडे यांचं देखील नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. ईश्वर तायडे हे एक निष्ठावान शिवसैनिक असून त्यांना या ठिकाणी चांदिवली या विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणजेच या ठिकाणी ठाकरेंची शिवसेना गटाचं या ठिकाणी आमदारकीचं तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे वरळी विधानसभा मतदारसंघ. या वरळी विधानसभा मतदारसंघामधून उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे यांना या ठिकाणी उमेदवारी फिक्स आहे. वरळी विधानसभा मध्ये त्यांचं काम देखील अत्यंत उत्कृष्ट आहे आणि यामुळेच त्या ठिकाणी आदित्य ठाकरे यांना वरळी विधानसभा मतदार विधानसभा मतदारसंघाचं या ठिकाणी तिकीट निश्चित झालेलं आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे दादर महिम विधानसभा मतदारसंघ. या दादर महिम विधानसभा मतदारसंघातून विशाखा राऊत यांचं नाव आघाडीवर आहे. त्यांचं असणारा जनसंपर्क आणि त्यांची असणारी कामाची हातोटी हे पाहता आणि त्यांचा असणारा सामाजिक एक सलोखा यामुळे विशाखा राऊत यांना दादर महिम या विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी विधानसभेचं तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे शिवडी विधानसभा मतदारसंघ. या शिवडी विधानसभा मतदारसंघामध्ये अजय चौधरी यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. अजय चौधरी हे निष्ठावान शिवसैनिक असून त्यांचा जनसंपर्क हा शिवडी विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे आहे. त्याचमुळे अजय चौधरी यांचं या ठिकाणी शिवडी विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी नाव निश्चित आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे वर्सो वर्सोवा विधानसभा मतदारसंघ. या वर्सोवा विधानसभा मतदारसंघामध्ये राजू पेडणेकर यांचं नाव ठी या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यानंतर चा विधानसभा मतदारसंघ आहे वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ. या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामधून अरुण सरदेसाई यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर घेतलं जात आहे. अरुण सरदेसाई हे निष्ठावान शिवसैनिक असून त्यांचं कार्य देखील त्या मतदारसंघामध्ये अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं कार्य आहे. त्यामुळे वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघामधून वरुण देसाई यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघ. या जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघामध्ये शैलेश परब यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर येत आहे. शैलेश परब हे देखील एक चांगले सच्चे कार्यकर्ते या ठिकाणी म्हणावं लागेल आणि या सच्चा कार्यकर्त्याला या ठिकाणी शैलेश परब यांना जोगेश्वरी विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचं तिकीट या ठिकाणी निश्चित असणार आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ. या अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामधून ऋतुजा लटके यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. ऋतुजा लटके यांचा त्या ठिकाणचा असणारा जनसंपर्क आणि त्यांची असणारी कामाची हातोटी यामुळे अंधेरी पूर्व या मतदारसंघामधून ऋतुजा लटके यांना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची शिवसेनेचं या ठिकाणी तिकीट निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर एकवीसवा विधानसभा मतदारसंघ आहे दहिसर विधानसभा मतदारसंघ. या दहिसर विधानसभा मतदारसंघातून विनोद घोसाळकर यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे. विनोद घोसाळकर हेच दहिसर विधानसभा मतदारसंघाचे पुढचे उमेदवार असतील असं या ठिकाणी मानलं जात आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे दिंडोशी विधानसभा मतदारसंघ. या दिंडोशी विधानसभा मतदारसंघामध्ये सुनील प्रभू यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर आहे आणि तेच संभाव्य उमेदवार या ठिकाणी विधानसभेचे असतील यात काही शंका वाटत नाही. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे मागाठाणे. या मागाठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये संजना घाडी यांचं या ठिकाणी नाव आघाडीवर घेतलं जात आहे. अशा पद्धतीने ठाकरे गटाची मुंबईतील जी संभाव्य उमेदवारांची यादी आहे ती यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. अत्यंत खात्रीलायक सूत्राद्वारे ही माहिती आहे की याच उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारीसाठी आग्रही हे ठाकरे आहेत आणि ठाकरेंना या सर्व उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी द्यायची आहे आणि मुंबईमध्ये जास्त करून ठाकरेची शिवसेना यांनाच या ठिकाणी विधानसभेचे तिकीट राहणार आहेत यात कुठलीही आपल्याला शंका नाही. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला channel V P N educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाकरे गटाचे मुंबईची संभाव्य यादी आहे ती संभाव्य यादी या ठिकाणी पाहिलेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण अजित पवार गटाची जी संभाव्य यादी आहे ती संभाव्य यादी या ठिकाणी पाहणार आहोत. याच उमेदवारांना या ठिकाणी जास्त करून म्हणजे संभाव्य तिकीट निश्चित झालेली आहेत यात कुठलीही शंका नाही. ठाकरे गट, त्याचबरोबर शरद पवार गट आणि काँग्रेसचे या ठिकाणी महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीचे जे नेतृत्व आहे ते नेतृत्वाला साजेसे असं या ठिकाणी उमेदवारी देण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीकडून केलं जाणार आहे.